तुम्हाला माहिती आहे का मोरगावच्या मोरेश्वर गणपतीची पौराणिक कथा? मोरगाव बारामतीजवळचं छोटंसं पण अत्यंत पवित्र गाव. इथे आहे अष्टविनायकांमधील पहिले स्थान श्री मोरेश्वर गणपती. यांना मयुरेश्वर किंवा मोरेश्वर असंही म्हणतात. पुराणानुसार एकेकाळी या परिसरात सिंधू नावाचा अत्यंत बलाढ्य आणि अहंकारी राक्षस राहत होता. त्याने कठोर तप करून भगवान सूर्यदेवांकडून एकच बोचकारा असा वर मिळवला होता. जोपर्यंत तुला अंतर नावाचं शस्त्र लागणार नाही तोपर्यंत तुला कोणी मारू शकत नाही. हा वर मिळताच तो अजून दुष्ट झाला. देव, ऋषी, साधू सगळ्यांना त्रास द्यायला लागला. त्यांच्या अत्याचारांनी त्रस्त होऊन सारे देव भगवान गणपतीकडे धावून आले. गणपतींनी देवांना आश्वासन दिलं आणि स्वतः मोरावर आरूढ होऊन युद्धासाठी निघाले. म्हणूनच त्यांना मयूर वाहन गणेश असंही म्हणतात. गणपती आणि सिंधू यांच्यात अतिशय भीषण युद्ध झालं. शेवटी गणपतींनी अंतर नावाचं विलक्षण शस्त्र तयार करून ते सिंधूवर वापरलं आणि राक्षसाचा अंत झाला. त्याच्या मृत्यूनंतर गणपतींनी या पवित्र भूमीवर विसावा घेतला. त्या जागेवर त्यांनी राक्षसाचा वध केला. तिथे काळानंतर मोरगाव येथील मोरेश्वर गणपतीची मंदिर स्थापना झाली. मंदिराची रचना मोराच्या आकारात दिसते, म्हणूनच गावाला मोरगाव नाव पडल्याचंही म्हणतात. येथे गणपतींना काळ्या दगडातील अत्यंत सुंदर मूर्तीच्या स्वरूपात विराजमान आहेत. अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि शेवट याच मोरेश्वर दर्शनाने करणं शुभ मानलं जातं. तुम्हाला जर माझी ही रील आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन.